सर्व
सोमा हा इथं मागं बघा.
त्याचबरोबर धर्मराज बेलदार पाटील आपण या ठिकाणी उपस्थित झालात. बेलदार पाटील आपलं स्वागत आहे. तसेच सर्व उपस्थितांना विनंती आहे, हे स्टेज आपण प्रमुख पाहुण्यांसाठी आपण खाली करायचंय. आता या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचं आगमन होत आहे. मी सर्व युवक मित्रांना विनंती करतो, आपण कृपया खाली थांबायचं आणि सहकार्य करायचं आहे.
वळा बत्तीस वेळा बत्तीस मध्ये एकला ईशा डेअरी फार्म तामखडा, दोला पिरसा प्रसन्न पिंडूशेठ मोडक वडकी, तीनला पहलवान देवराज किरण शिंदे पाटील पिंपरत, चारला जहरमान प्रसन्न पाटील ग्रुप, पाचला देवा ग्रुप बिलारवाडी, सहाला महालक्ष्मी प्रसन्न निंबळक, सातला शुभम नागठाण ललगुण, आठला कल्याण येवरे, नऊला कनेर सिद्ध प्रसन्न देवराज धर्मराज माने कनेर. हा गडी क्रमांक बत्तीस सोडायचा आहे.
गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये मगाशी सुंदर गाडी पाहिली चिक्या आणि चेअरमनची गणेश ड्रायव्हरनं, त्याबद्दल शिवशंभो ग्रुप शिंगुर्णे यांच्याकडून गणेश ड्रायव्हरला तीनशेचं बक्षीस आहे. समालोचन करताना दोनशेचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे.
बत्तीस सुटला, बत्तीस पळतोय, बत्तीस पळतोय आणि बत्तीस मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत आहे.
श्रीराम सहकारी साखर कारखाने संचालक दत्तात्रय शिंदे साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपण मंचकावरती यायचंय. आदरणीय दत्तात्रय शिंदे साहेब संचालक श्रीराम सहकारी साखर कारखाना आपणास निवेदन, आपण मंचकावरती यायचं, आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
या ठिकाणी मागाशी पंचाने एकतीसचा निकाल दिलेला, तोच निकाल या ठिकाणी अंतिम आहे.
सानिका संदीप खारुंडे सोमनथळी यांच्याकडून सुंदर गाडी आणली शरद ड्रायव्हर आंधळी खराणी, त्याबद्दल शरद ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. शरद ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
गाडी क्रमांक बत्तीसचा निकाल.